काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विरोधी विधानाच्या विरोधात भाष्य केल्याने नाशिकच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने राहुल गांधी यांच्या प्रतिमेस जोडे मारत तसेच पुतळा दहन करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला.
राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राहुल गांधी अमेरिकेमध्ये जातात आणि देशामध्ये भारतरत्न डॉक्टर आंब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आणि आरक्षण ह्याच्या विरोधामध्ये बोलतात. दलित, शोषित, वंचित घटकाची थट्टा ही काँग्रेसने अनेक वर्ष केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर पुरस्कार एकोणीसशे नव्वद साली भाजपच्या प्रेरित सरकारने, व्ही पी सिंगच्या सरकारने दिलं आणि काँग्रेसच्या राहुल गांधींनी आज अमेरिकेमध्ये जाऊन आपल्या देशाची बदनामी केलेली आहे. दल-, दलित, शोषित, वंचित घटकांच्या विरोधामध्ये जाऊन अमेरिकेमध्ये बोलायचं आणि भारताचा अवमान करायचा, संविधानाचा अवमान करायचा, आम्ही राहुल गांधींचा निषेध करतो. दलित, शोषित, वंचित घटकातील समाजाच्या कायम काँग्रेस विरोधामध्ये राहिलेली आहे आणि मग ते नेहरू असो किंवा गांधी असो, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना देखील लोकसभेमधून पासून वंचित ठेवलेलं होतं आणि त्यामुळे आज आम्ही ह्या ठिकाणी निषेध करत आहोत राहुल गांधींचा. राहुल गांधींनी देशाची माफी मागावी. दलित, शोषित, वंचित घटकातील माझ्या मागासलेल्या समाजाची त्यांनी माफी मागावी आणि अमेरिकेमध्ये जाऊन बेताल वक्तव्य करून देशाची बदनामी त्यांनी थांबवावी.
तसेच राहुल गांधी यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. हे आंदोलन संपूर्ण राज्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात येते आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.